SANGLI जिल्हा परिषदेच्या कारभारावरून खासदार विशाल पाटील यांनी अधिकाऱ्यांची काढली खरडपट्टी. टक्केवारीसाठी खासदार फंडातील कामे अडवण्याचा आरोप. SANGLI जिल्हा परिषदेत खासदार फंडातील कामांची वर्क ऑर्डर द्यायला दोन दोन टक्केची मागणी केली जाते आहे. टक्केवारीसाठी वर्क ऑर्डर अडवली जाते आहे असा थेट आरोप करत लॉटरी सिस्टीम राबवत सुद्धा कामे मॅनेज कशी करता, प्रत्येक कामात तक्रार आहे, सिस्टीम बोगस आहे, कोणाचा कंट्रोल नाही, थोडा तरी कंट्रोल ठेवा असा संताप खासदार विशाल पाटील यांनी जिल्हा परिषदबाबत दिशा या बैठकीत व्यक्त केला आहे. खासदार श्री पाटील यांनी कारभारावरून जिल्हा परिषद अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली आहे. जिल्हा विकास समन्वय आणि संनियंत्रण समिती दिशाची खास सभा खासदार विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन समिती सभागृहात झालेल्या बैठकीस आमदार सुधीर गाडगे, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्यासह समितीचे अशासकीय सदस्य, विविध यंत्रणांचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हा परिषदेतील कामकाजावरून विशाल पाटील चांगले संतापले होते. तुमच्या टक्केवारीच्या घोळात माझा खासदार फंड खर्च कमी झाला. संसदेत चांगली भाषणे करूनही निधी खर्च कमी झाल्याने परफॉर्मन्स कमी दिसला असा आरोप खासदार पाटील यांनी दिला आहे. यावर संबंधितांना सूचना देऊन दुरुस्ती करू, काही अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत असे उत्तर देण्यात आले. यावेळी कोण नवीन आले आहे असं विचारत नवीन आलेल्या अधिकाऱ्यांना टक्केवारीसाठी काम करणार असाल तर इथे हजर होऊ नका आणि त्याच पद्धतीनं काम करायचं असेल तर आमच्या जिल्ह्यात कामच करू नका अशा थेट सूचना खासदार विश पाटील यांनी दिल्या आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाकडून झालेल्या खरेदीबाबतही पाटील यांनी विचारणा केली. खरेदीबाबत तक्रारी आलेल्या आहेत. सी सी टी व्ही खरेदीबाबत वृत्तपत्रात बातम्या आलेल्या आहेत आणि याबाबत काय चौकशी केली असा सवाल उपस्थित केला आहे. तसेच शिक्षण विभागाचे आणि वाभाडेसुद्धा त्यावेळी खासदारांनी काढले आहे आणि चौकशी करा, तक्रारीचा खुलासा करा, जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष घालावे असे आवाहन खासदार पाटील यांनी केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.